नमस्कार, icon Maharashtra मध्ये आपले स्वागत आहे. करमाडमध्ये व्यापारी प्रगती असोसिएशनतर्फे तालुका व्यापारी संघटना अध्यक्ष माननीय कल्याण नाना उकर्डे यांच्या वाढदिवसानिमित्त स्नेहपूर्वक आणि सन्मानपूर्वक जाहीर सत्कार करण्यात आला असून या कार्यक्रमाला पंचक्रोशीतील मान्यवरांची मोठ्या संख्येने
स्वागतम. रावला कर्तृत्वाने तुरा, आत्मविश्वासाने हा प्रेमळ झरा, सर्वसामान्यांचा कोहिनूर हिरा, अभिनंदनाचा धर्मवीर खरा, असे आमच्या करमाड नगरीचे व्यापारी महासंघाचे तालुका अध्यक्ष तथा बळीराजा संघटनेचे महाराष्ट्र प्रदेश सल्लागार तथा श्रीनाथ आग्रोचे संचालक यांचा आज 63वा वाढदिवस व्यापारी भवन येथे भव्यदिव्य असा साजरा होत आहे. त्यांना मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. त्यांच्या हातातून राजकीय, सामाजिक, धार्मिक अशी सेवा घडो आणि त्यांना दीर्घ आयुष्य लाभो असे मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नगरीचे लोकप्रिय व्यक्तिमत्व, अखिल भारतीय बळीराजा संघटनेचे प्रदेश सल्लागार माननीय कल्याण नाना गायकवाड.
अशी काही इच्छा आहे का शेतकऱ्याच्या समजा आता बारिश चालू आहे, हे चालू आहे, त्याच्यासाठी तुम्ही कर्जमाफी का?
शेतकऱ्यांना कर्जमाफी तर सरकारनं द्यावंच, पण जे आता आमच्या शेतकऱ्याचे पावसानं अतोनात नुकसान झालं, जे पावसामुळं मूग आपलं सोयाबीन गेला, कापूस आमच्याकडे जवळपास म्हणजे गेल्यातच गिनती काहीच राहिला नाही. आणि आमच्या बळीराजा संघटनेला आम्ही तालुकाभर, जिल्हाभर पूर्ण शेतकऱ्याचा संवाद साधून त्यांना कशी मदत देता येईल हे आम्ही त्यांचा पुरेपूर हे करून देऊ.
कंपनी यांनी आता 4 दिवस दिले करायला, तुम्ही 4 दिवसात समजा हे करा, जर 4 दिवसात
नाही, जर पीक कंपनीला आम्हाला 4 दिवसात जर आमचं हे नाही केलं तर आम्ही धरणे आंदोलन विमा कंपनीच्या पुढे आम्ही बळीराजा संघटनेवर आम्ही त्यांचं धरणे आंदोलन करू शेतकऱ्यासाठी. आज माझा 63 वाढदिवस आमच्या व्यापारी संघटनेतून आणि भारतीय बळीराजा संघटनेतून आज वाढदिवस साजरा झाला. आणि आज सकाळपासून आमचे व्यापारी संघटना असो, कृषी कृषी संघटना असो किंवा आमचे किराणा संघटना असो, सगळ्यांनी आज दिवसभर माझे येऊन सत्कार केला, स्वागत केली आणि शुभेच्छा दिल्या. त्यानंतर मी परमेश्वर चरणी एवढीच प्रतिज्ञा करीन की शेतकऱ्यांना यावर्षी चांगला हे मिळो आणि पाऊस पाणी चांगला राहो एवढीच परमेश्वर चरणी प्रतिज्ञा करेन आणि सर्वांना सुख शांती लाभो एवढी मी जवळजवळ प्रतिज्ञा करेन.
आज माझा 63 वाढदिवस आमच्या व्यापारी संघटनेकडून आणि भारतीय बळीराजा संघटनेकडून आज वाढदिवस साजरा झाला. आणि आज सकाळपासून आमचे व्यापारी संघटना असो, कृषी कृषी संघटना असो किंवा आमचे किराणा संघटना असो, सगळ्यांनी आज दिवसभर माझे येऊन सनी सत्कार केला, स्वागत केली आणि शुभेच्छा दिल्या. त्यानंतर मी परमेश्वर चरणी एवढीच प्रतिज्ञा करीन की शेतकऱ्यांना ह्यावर्षी चांगला हे मिळो आणि पाऊस पाणी चांगला राहो, एवढीच परमेश्वर चरणी प्रतिज्ञा करेन आणि सर्वांना सुख शांती लाभो एवढी मी देवाजवळ प्रतिज्ञा करेन.
व्यापारी प्रगती असोसिएशन करमाड यांच्या वतीने तालुका व्यापारी संघटना अध्यक्ष माननीय कल्याण नाना उकरडे यांच्या वाढदिवसानिमित्त स्नेहपूर्वक व सन्मानपूर्वक जाहीर सत्कार करण्यात आला. पंचक्रोशीतील शेतकरी, सामाजिक, राजकीय व धार्मिक क्षेत्रातील मान्यवरांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. खासदार डॉक्टर कल्याण काळे यांच्यासह अनेक मान्यवरांनी शुभेच्छांचा वर्षाव केला. प्रमुख पाहुणे बळीराजा संघटनेचे अध्यक्ष निवृत्ती पाटील डक होते. रमेश अण्णा आघाडे, सचिव आबासाहेब भोसले, संचालक दत्ताभाऊ उकरडे, दादा महाराज पाटील, युवा उद्योजक रामेश्वर व किशोरदादा उकरडे, सरपंच गणेश मुळे, अजय उकरडे, सागर कुंडारे, शशिकांत महेश उकरडे, पत्रकार राजेंद्र बेलकर, राजेश घावटे, रंगनाथ अप्पा उकरडे, रामेश्वर मुळे, रामेश्वर आघाडे यासह व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी आबासाहेब भोसले यांनी सर्वांचे आभार मानले.